Future Generali Health Insurance Company Limited. 9 महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास 80% डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, 9822326844.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. कर्नाटक येथे छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं स्मारकाचं विटंबना व त्यानंतर कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांचं आक्षेपार्ह विधान, एकंदरीतच या सर्व घटनेमुळे छत्रपती शिवरायांचा अपमान व विटंबना झाल्याची तीव्र भावना शिवप्रेमींकडून संपूर्ण भारतातून व्यक्त होते. सासवड येथे देखील सासवडच्या शिवतीर्थ चौकात पुरंदर तालुक्यातील शिवप्रेमींनी एकत्रित येत कर्नाटक सरकारचा व कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांचा जाहीर निषेध व्यक्त केला. सासवडच्या शिवतीर्थावरती शिवप्रेमींनी एकत्रित येत कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांच्या प्रतिमेचं दहन केलं. यावेळी जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणांनी संपूर्ण शिवतीर्थ दणाणून गेलं होतं. यावेळी शिवप्रेमींनी आपल्या तीव्र भावना व्यक्त करत कर्नाटक सरकारचा व कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांचा जाहीर निषेध व्यक्त करत सासवड पोलीस स्टेशनला निवेदन देखील दिलं आहे. एकंदरीतच शिवप्रेमींच्या या भावनांचा कडेलोट होऊ नये एवढीच आता अपेक्षा केली जाते. एकंदरीतच लवकरात लवकर कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी माफी मागावी, अन्यथा अधिक तीव्रतेने निषेध व्यक्त केला जाईल अशी देखील शिवप्रेमींकडून भावना व्यक्त होत आहे.
आज आपण कर्नाटक सरकारचा निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत. त्याचं कारण आपल्या देशात छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं, मिलिटरीसारख्यासुद्धा विभागात छत्रपती शिवरायांचा इतिहास जागा केला तर सैन्याला जी स्फूर्ती मिळते त्या स्फूर्तीतून सैनिक आपला विजय प्राप्त करतं. अशा महापुरुषाच्या नावाची किंवा पुतळ्याची काही समाजकंटकांनी कर्नाटकमधल्या जी विटंबना केली त्याचा पुरंदर तालुका मराठा महासंघाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. त्यातली त्यात मुख्यमंत्र्यांनी जे वक्तव्य केलं त्यांचाही आम्ही जाहीर निषेध करतो. आणि इथून पुढं कमीत कमी राजकारण्यांनी राजकारण करा, तुमच्या पद्धतीने करा, परंतु अशा महापुरुषांना राजकारणात आणून काहीतरी बदनामी करण्याचा प्रयत्न करू नये. जर तसा परत घडलाच तर आम्हाला रस्त्यावर उतरायला वेळ लागणार नाही, याची दखल सगळ्याच पक्षांनी राजकारण्यांनी घ्यावी, एवढं बोलून मी थांबतो.
आराध्य दैवत, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अपमान कर्नाटक सरकारने केलं आहे. आम्ही सर्व सासवड शहर मराठा मोर्चा, त्यानंतर सर्वच युवक, प्रत्येक पदाधिकाऱ्याच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करतो. मला एकच सांगायचं आहे की देशाचे पंतप्रधान मोदी साहेब ज्यावेळेस येतात रायगडावर, महाराजांचा आशीर्वाद घेतात, त्यावेळेस ते देशात सत्ता काबीज करतात आणि त्यांचेच मुख्यमंत्री बोम्मई, मला नाव पण घ्यायचं नाही, तर ते जर आमच्या महाराजांचा अवमान करत असतील, कालच आदरणीय उद्धवसाहेब ठाकरेंनी इशारा दिलेलाच आहे की हे खपवून घेणार नाही. आम्ही एक सामान्य कार्यकर्ते, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळे, जर महाराजांबद्दल कोणी अवमान करत असेल तर आम्ही कुठल्याही थराला जाऊ, कुठल्याही स्टेजला जाऊ, आम्ही हे खपवून घेणार नाही. आम्ही जे काय कर्नाटक सरकारच्या जे काही वक्तव्य केले, जे काही महाराजांची विटंबना केली, आम्ही त्याचा निषेध व्यक्त करतो आणि येत्या काळात जर त्यांनी माफी मागितली नाही तर मोठ्या प्रमाणावर आम्ही जनआंदोलन करू, हा मी एक इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न ज्यांनी पाहिलं त्या राजमाता जिजाऊ आईसाहेब, आणि हे देखणं स्वप्न ज्यांनी वास्तवामध्ये उतरवलं ते राजा शिवछत्रपती, आणि हे देखणं स्वप्न ज्यांनी स्वतःच्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत जपलं ते शंभू छत्रपती यांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. आणि खरं तर सबंध अखंड देशाचं, हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बाबतीमध्ये जे कर्नाटक सरकारने, मुख्यमंत्र्यांनी जे या ठिकाणी अपमानास्पद आणि चुकीचं वक्तव्य केलं आहे, याचा प्रथमतः मी मराठा क्रांती मोर्चा पुरंदर, त्याचप्रमाणे मराठा महासंघ, अखिल भारतीय मराठा महासंघ पुरंदरच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो. खरं तर मुख्यमंत्र्यांसारख्या जबाबदार व्यक्तीने असं वक्तव्य करणं हे सबंध देशाच्याच आपल्या अस्मितेला खरं तर डाग लावण्यासारखं वक्तव्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सबंध देशासाठी, फक्त स्वराज्यासाठी नव्हे तर देशासाठी खऱ्या अर्थानं त्यांनी आपलं स्वराज्य उभं केलं होतं. ही लढाई खरं तर विचारांची होती आणि हीच विचारांची लढाई आज या कर्नाटक सरकारने या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं ठरवलेली आहे. मी माननीय मुख्यमंत्री, माननीय म्हणण्याची लायकीसुद्धा आज त्यांची त्या ठिकाणी राहिलेली नाही आहे. त्यांना आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो की जर हे असं घाणेरडं वक्तव्य इथून पुढच्या काळामध्ये जर आपण केलं तर निश्चितपणानं महाराष्ट्रामध्ये आपलं फिरणं या ठिकाणी मुश्किल केलं जाईल. महाराष्ट्राच्या पवित्र भूमीमध्ये आपले नालायक पाय आपण कधीच ठेवू नये आणि असे जर पाय आपण ठेवलेत तर ते पायांचं काय केलं जाईल हे महाराष्ट्र तुम्हाला दाखवून देईल, हेच या ठिकाणी सांगतो आणि याचा जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी.
पूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती शिवराय, संपूर्ण महाराष्ट्राची अस्मिता छत्रपती शिवराय यांच्याविषयी कर्नाटकचे मुख्यमंत्री यांनी जे काल निंदनीय आणि निषेधार्ह व्यक्त केलं त्याचा सर्वप्रथम आम्ही अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे शिवप्रेमींतर्फे सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो. आणि या ज्या महाराष्ट्राच्या मातीला आणि शिवछत्रपतींच्या मातीला अपमानित करण्याचं काम ज्या मुख्यमंत्र्यांनी केलं आहे त्या मुख्यमंत्र्यांवर खऱ्या अर्थानं कारवाई करायचं काम केंद्र सरकारच्या हातात आहे. अशा पद्धतीने जर महापुरुषांची बदनामी होत असेल तर ती बदनामी जागच्या जागी त्या समाजकंटकांना अटक करून जागच्या जागी ठेचण्याचं काम खऱ्या अर्थानं परम कर्तव्य म्हणून केंद्र शासन असेल किंवा तिथले स्थानिक शिवप्रेमी असतील, आमच्यासारखे शिवप्रेमी असतील, ह्यांनी वेळोवेळी जागृत राहून या गोष्टीचा निषेध करायचा आणि या गोष्टीला वाचा फोडायचं काम करायला पाहिजे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. आणि आगामी काळात अशा प्रकारचं जर काही कृत्य कर्नाटकचे मुख्यमंत्री असतील किंवा इतरही कुणाकडनं देश पातळीवर झालं तर त्याला निश्चितपणे चोख प्रत्युत्तर द्यायचं काम आमच्यासारख्या शिवप्रेमींतर्फे आणि अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे केलं जाईल हे निश्चितपणे सांगू इच्छितो. आणि आजची कालची घटना ही खऱ्या अर्थाने अतिशय निंदनीय असून खरं तर कर्नाटकच्या इव्हन मी म्हणतो कर्नाटक असो या कोणी असो अतिशय लज्जास्पद असं अशोभनीय वर्तणूक त्यांनी या पदावर राहून केली, याच्याबद्दल खरं तर मनाला अतिशय खेद आणि खंत वाटते. परंतु असो, छत्रपती त्यांना योग्य बुद्धी देवोत आणि सर्व शिवप्रेमींना देखील मी विनंती करतो की जर ह्या गोष्टी वारंवार घडत असतील आणि कुठे थांबत नसतील तर खऱ्या अर्थानं आपल्याला ज्वलंत पद्धतीने आणि जहाल पद्धतीने याचा निषेध आगामी काळात व्यक्त करावा लागेल असं मी सर्वांतर्फे जाहीर करू इच्छितो. आणि येथे उपस्थित माझ्या सर्व सदस्यांना देखील विनंती करतो की जास्तीत जास्त ह्याचा पाठपुरावा आज आपण पोलीस स्टेशनला तर निवेदन देणारच आहोत, उद्या तहसील कचेरीवर जाऊन देखील आपण ते निवेदन देऊ आणि या गोष्टीचा पाठपुरावा करून खऱ्या अर्थाने ह्या मुख्यमंत्र्याचं तोंड देश पातळीवर खरं कसं काळं होईल या पद्धतीने आपण सर्वजण नियोजन करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी.
महाराष्ट्राची अस्मिता, आपले कुलदैवत.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, कर्नाटकमध्ये झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा विटंबन प्रकरणी ज्या नराधमाने हे कृत्य केले, ज्या मुख्यमंत्री आहेत कर्नाटक सरकारचे, त्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर माफीनामा तयार करून जर नाही दिला तर इथून पुढे त्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही, ह्या पुरंदरच्या सर्व शिवप्रेमींच्या वतीने जाहीर सांगतो. आणि त्या नराधमास तात्काळ अटक झाली पाहिजे आणि या सर्व कृत्याचा जाहीर निषेध. इथून पुढे हिंदुस्थानात कोणीही छत्रपतींच्याबद्दल अवमान किंवा अपेक्षार्ह काम केलं तर त्याला तडीच लगेच तिथंच ठेचला पाहिजे, हे सरकारने केलं पाहिजे. आणि हे जर सरकारने नाही केलं तर आम्ही शिवप्रेमी समर्थ आहोत. इथून पुढं ह्या घटनेचं अशी घटना परत घडली नाही पाहिजे अखंड हिंदुस्थानात.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
ताज्या बातम्या व घडामोडी जाणून घेण्यासाठी CHAWADINEWS.com या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती प्रेस करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.